सारं काही तिच्याचसाठी या मालिकेच्या पुढच्या भागात आपल्याला पाहायला भेटणार आहे की ओवीने सांगितल्याप्रमाणे तिचे वडील चौकशीसाठी त्या लॉजवर जातात, पण त्या लॉजवरचे मॅनेजर आणि कामगार पूर्ण स्ट्रिक्ट असतात. ते ओवीच्या वडिलांना कुठलाही पुरावा देण्यास नकार देतात. ते सांगतात की ही आमची पर्सनल इन्फॉर्मेशन आणि डिटेल्स आम्ही कोणासोबतही शेअर करू शकत नाही, ते पूर्ण लीगल असतं. हे ऐकल्यानंतर ओवीचे वडील त्यांना रिक्वेस्ट करतात, तरीसुद्धा ते द्यायला नकार देतात. त्यानंतर ते म्हणतात की तुम्हाला जर डिटेल्स हवे असतील तर जे लोक इथे राहिलेले ते लोक आले तर आम्ही तुम्हाला पुरावे देऊ शकतो. हे ऐकल्यानंतर ओवीचे वडील तिथून निघतात आणि ओवीला फोन करून सांगतात की ओवी, अगं ते लोक काही द्यायला तयार नाहीत आणि मला नाही वाटत की इथे काही आपल्या हाती लागेल. हे ऐकल्यानंतर ओवी म्हणते की बाबा, आता मी काय करू शकते? मला काहीही करून श्रीनिवासला दोषी नाही आहे हे प्रूव्ह करायचं आहे आणि तो इनोसंट आहे बाबा, हे मला माहीत आहे. हे ऐकल्यानंतर ओवीचे वडील त्यांना सांगतात की ओवी, तू एक काम करू शकते, तू ज्या डॉक्टरांनी रिपोर्ट दिला होता तिथे जाऊन तू लॅबमध्ये चौकशी करू शकते. हे ऐकल्यानंतर ओवीला एक नवीन आशा दिसते आणि ती म्हणते की डॅड, तुम्ही खूप छान मला आयडिया दिली, मी आजच जाऊन त्यांना चौकशी करते. हे ऐकल्यानंतर ओवीच्या मनात एक नवीन आशा निर्माण होते. चारूच्या वडिलांनी सांगितल्याप्रमाणे 2 दिवसांनी लग्नाचा मुहूर्त असतो, त्यामुळे आदल्या दिवशी हळदीचा कार्यक्रम असतो. मंजू चारूच्या मापाने ब्लाऊज शिवून आणते आणि तिला घालायला देते. सगळेजण तयारी करत असतात. मंजू उमा इकडे जाते आणि म्हणते की अहो ताई, आता परवा लग्न आहे म्हटल्यावर त्यांचा हळदीचा कार्यक्रम झाला हवा. उमा म्हणते की हो, त्यांच्या हळदीच्या तयारीची मी पूर्ण तयारी केली आहे आणि मंजू, तिचं लग्न आहे, तिला एन्जॉय करायचं असेल तर करू दे, प्लीज तू तिच्या ह्याच्यात येऊ नकोस. मंजू म्हणते की अहो पण हे कुठल्या परिस्थितीत होतं आहे, अहो हिला काही भानच नाही आहे. काल मी ब्लाऊज शोधायला गेले तर ती मस्त ब्लाऊजच्या डिझाईन शोधत होते. चारूला कधी कुठल्या गोष्टीचा सिरियसनेस येणार आहे काय माहिती. उमा म्हणते की अगं मंजू, लहान आहे ती, पोरीची जात आहे, तिला असं वाटत असेल तिचं लग्न पहिल्यांदाच होत आहे. मंजू म्हणते की ठीक आहे. त्यावर उमा म्हणते की मी सगळी लग्नाची तयारी इकडेच करते. मंजू म्हणते की नको, आपण तिकडेच लग्नाची तयारी करूया, तुम्ही तिकडे येचाल का? हे ऐकल्यानंतर उमा म्हणते की बरं ठीक आहे. तेवढ्या दादासुद्धा येतात आणि म्हणतात की काय गं, कुठपर्यंत आली लग्नाची तयारी? चारूच्या वडिलांचा मला फोन आलेला की 2 दिवसांनी लग्नाचा मुहूर्त आहे. हे ऐकल्यानंतर मंजू म्हणते की लाली आत्या फारच चिडलेल्या आहेत, पण लग्नाची तयारी तर केलीच पाहिजे आणि सगळं रीतीनुसार झालंच पाहिजे. हे ऐकल्यानंतर दादा म्हणतात की हो, जसं तुम्हाला वाटेल तसं करा, पण लग्न लवकरात लवकर उरका. हे ऐकल्यानंतर मंजू बोलते की ठीक आहे, पण दादा माझी एक तुमच्याकडे विनंती होती. दादा म्हणतात की बोल ना, काय झालं मंजू?
मंजू म्हणते की दादा, तुम्ही आज रात्री तिकडे येचाल का? आपण हळदीचा कार्यक्रम ठेवलेला आहे. हे ऐकल्यानंतर दादा थोडे नाराज होतात आणि म्हणतात की हो मंजू, आम्ही येऊ. असं म्हटल्यानंतर मंजू तिथून निघून जाते. लालीला चारूचा खूप राग आलेला असतो. तिला श्रीनूसोबत लग्न होऊन द्यायचं नसतं, पण ती तरी काय करणार, म्हणून ती लग्नाची मन नसतानासुद्धा तयारी करायला लागते. श्रीनू ओवीच्या विचारात बुडालेला असतो. श्रीनू म्हणतो की ओवी, मला माफ कर, मी तुझ्यावर खूप प्रेम केलं, पण मला माझ्या एका चुकीची शिक्षा एवढी मोठी द्यावी लागेल असं मला कधीच वाटलं नव्हतं. चारू मंजूने आणून दिलेला ब्लाऊज घालते. या मंजू म्हणते की ओ चारू, व्यवस्थित बसतोय का? म्हणजे मला बाकीचे ब्लाऊज शिवायला द्यायला. चारू म्हणते की हो, खूप छान बसतोय, मला या मापाचे ब्लाऊज बसतात. मंजू बोलते की बरं ठीक आहे, ते शिवणार आहेत त्यांना मी जाऊन सांगते की तुझ्याच मापाचे ब्लाऊज व्यवस्थित आहेत आणि तसे शिवून द्या. चारू खूप खुश होते आणि मेघनाला फोन करते आणि सांगते की हॅलो. मेघना बोलते, बोल काय झालं, कुठपर्यंत आली तुझी प्रेग्नन्सीचं कारस्थान? हे ऐकल्यानंतर चारू म्हणते की अहो, खूप सक्सेसफुल झालं आहे, आता परवा आमचं लग्न आहे, आज हळदीचा कार्यक्रम आहे. हे ऐकल्यानंतर मेघना हसते आणि म्हणते की वा चारू, तू तर फारच पुढची निघालीस, एवढ्या लवकर लग्न, मला वाटलं नव्हतं तू एवढ्या लवकर लग्न करशील. चारू म्हणते की अहो, अजून तर काहीच नाही, ह्या लोकांना अजून किती प्रयत्न करायचे त्या करू द्या, पण शेवटी मीच या घरात येणार आहे आणि या घरात आल्यानंतर मी सगळ्यांची व्यवस्थितपणे जिरवते. हे ऐकून मेघना अजूनच खुश होते आणि म्हणते की काय करायचं ते कर, लवकरात लवकर कर. हे ऐकल्यानंतर चारू फोन ठेवते आणि आपल्या हळदीची साडी घालून बाहेर जायला निघते. ओवी लॅबमध्ये रिपोर्ट न्यायला लॅबमधल्या एका मुलाला भेटते. तेव्हा ती विचारते की माझं तुमच्याकडे एक काम होतं. तो मुलगा म्हणतो की बोला ना. त्यावर ओवी म्हणते की अहो, चारुशीला चे रिपोर्ट तुम्हाला आले होते, त्याचे मला ओरिजिनल कॉपी हवी आहे. तो मुलगा म्हणतो की नाही, आम्ही असं देऊ शकत नाही आहे, ते रिपोर्ट आम्ही डॉक्टरांना दिलेले आहेत. ओवी म्हणते की हे बघा, मला माहीत आहे ते रिपोर्ट खरे आहेत, तुम्ही मला खरे रिपोर्ट द्या, माझी खरंच खूप मदत होईल. तिला ती इमोशनल करते. मुलगा म्हणतो की बरं ठीक आहे, मी देईन, पण काही प्रॉब्लेम झाला तर? ओवी म्हणते की या रिपोर्टमुळे तुम्हाला काही प्रॉब्लेम नाही याची मी तुम्हाला गॅरंटी देते. तो मुलगा खूप भिलेला असतो, त्याला काय करावं कळत नाही, पण तो म्हणतो की बरं ठीक आहे, मी तुम्हाला रिपोर्ट द्यायला तयार आहे. ओवी लॅबमध्ये जाते आणि रिपोर्टची तयारी करते. रिपोर्ट बघते तर ओवी मला मनाशीच म्हणते की चारू, तुला जितकं खुश व्हायचं आहे तेवढं खुश हो, पण आता हा पुरावा नक्कीच कामाला येईल. तू कितीही प्रयत्न केलेस तरी तुझं लग्न मी श्रीनूशी होऊ देणार नाही. श्रीनू खूप इनोसंट आहे आणि तू त्याचा गैरफायदा घेतेस. हे ऐकून तो मुलगा तिला रिपोर्ट देतो आणि ती घरी पोचायला निघते. इकडे चारूच्या सगळ्या हळदीच्या रस्म तयार झालेल्या असतात. श्रीनूला बोलवून श्रीनू आणि चारू पाटावर बसतात. सगळे एक एक जण हळदी लावतात. हे उमा जेव्हा तिला हळद लावते तेव्हा चारू मनातच म्हणते की केलं ना मी माझ्या मनासारखं, मला श्रीनूशी लग्न करायचं होतं, ओवीवर खूप प्रेम होतं ना तुमचं, काय झालं, मी व्यवस्थितपणे सगळ्यांचा बदला घेणार, फक्त थोडे दिवस थांबा, माझं लग्न झालं ना मी काय चीज आहे ना हे तुम्हाला दाखवून देते. तुम्हाला आत्ता किती खुश व्हायचं आहे तेवढं खुश व्हा, पण तुमचे लवकरच दिवस बदलणार आहेत हे लक्षात ठेवा.
चारू गपगुमान सगळे आपले त्यांना हळदी लावत असतात. श्रीनूला मात्र ओवीच्या प्रेमाची आठवण येत असते. त्याच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं, हे सगळ्यांना दिसतं, पण कोणीसुद्धा श्रीनूला सहानुभूती देत नाही, कारण त्याच्या चुकीची शिक्षा त्याला भेटत असते. चारू पूर्ण मन भरून एन्जॉय करत असते. सुद्धा सगळ्या हळदीची तयारी केलेली असते. इकडे सगळ्या हळदीचा कार्यक्रम चालू असताना ओवी खूप प्रयत्न करून पोहोचतेच. ओवीच्या हाती रिपोर्ट लागल्यानंतर ती मनातच म्हणते की चारू, तुझा खेळ संपला. तू खूप नाटक केलं, श्रीनिवासला अडकवण्याचा प्रयत्न केला, त्याच्या साधेपणाचा तू फायदा घेतलास ना. नाही तुझं कारस्थान उघडं पडलं तर नावाची सुद्धा ओवी नाही. मी त्याला इनोसंट प्रूफ करणारच. ती तिथूनच दादांना फोन करते आणि सांगते की दादा, मी तुम्हाला म्हटलं होतं ना की श्रीनू इनोसंट आहे. हे ऐकल्यानंतर म्हणतात की अगं ओवी, काय झालं, तू काय म्हणतेस? ओवी म्हणते की ती प्रेग्नंट नाही आहे आणि ते रिपोर्ट खोटे आहेत, माझ्याकडे ओरिजिनल कॉपीचे रिपोर्ट आहेत. दादा म्हणतात की काय, तरी मला वाटलंच होतं की श्रीनिवास हे सगळं करणारच नाही, श्रीनूवर माझे संस्कार आहेत, पण ते रिपोर्टमुळे मला त्याच्यावर विश्वास ठेवावा लागला. ओवी, एक काम कर, तू रिपोर्ट घेऊन घरी ये. दादा खुश होतात की कमीत कमी त्याचे संस्कार मागे पडलेले नाहीत, श्रीनूने असं काहीच केलेले नाही. ते खूप खुश होतात आणि ओवीची वाट बघायला लागतात. ओवी हातात रिपोर्ट घेते आणि म्हणते की चारू, तुला आज जेवढं एन्जॉय करायचं आहे तेवढं कर, पण तुझं लग्न होऊ देणार नाही, हे माझी जबाबदारी, असं म्हणून ती खूप खुश होते आणि घरी जायला निघते. चारूसुद्धा खूप खुशच असते. ती तिच्या हळदीचा कार्यक्रम पूर्णपणे एन्जॉय करत असते. त्यात मंजू म्हणते की चारू, तू काय खुश होतेस गं, कुठल्या परिस्थितीत लग्न होते तुला कळत नाही आहे का? चारू म्हणते की आता मी काय करू, लग्न तर होतंय ना. त्यावर मंजू म्हणते की तू जरा वेगळे वागतेस असं मला वाटतंय गं. त्यावर चारू तोंड पाडून म्हणते की आता मी काय प्रत्येक ह्याच्यात तोंड पाडूनच बसलं पाहिजे का, म्हणजे तेव्हा तुम्ही खुश होणार. मंजू म्हणते की तसं नाही, पण तू परिस्थितीचं भान ठेव. हे ऐकल्यानंतर चारू म्हणते की करा करा, खुश व्हा, तुमची सगळ्यांच्या खुशीचा जास्त दिवस टिकू देणार नाही असं म्हणते. आणि इथेच सारं काही तिच्यासाठीचा भाग संपतो. तुम्हाला आपल्या चॅनलवरचे अपडेट्स आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.